आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वक्फ संशोधन कायदा 2024 रद्द करण्यासाठी उदगीरमध्ये धरणे आंदोलन. दिनांक 11 एप्रिल 2025, वार शनिवार रोज उदगीर येथील सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांच्या वतीने वक्फ संशोधन कायदा केंद्र सरकारने पारित केले आहे, ते तातडीने रद्द करावे म्हणून धरणा आंदोलन करण्यात आले व कायदा हे संविधान विरोधी, स्वतंत्र याच्यावर गंडा घालणारा असणारा कायदा तात्काळ रद्द करावा म्हणून आंदोलनकर्त्यांनी घोषणाबाजी केली. या सरकारला जमिनी हडपून अदानी अंबानीच्या घशात घालायचे आहे, म्हणून याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचा सरकार प्रायोजित कार्यक्रम राबविला जात आहे, असे ज्येष्ठ सामाजिक नेते रंगा राचुरे यांनी आपल्या भाषणात सांगितले. देशामध्ये शांतता आणि अखंडता अबाधित ठेवायची असेल तर देशातील प्रत्येक नागरिकांचे हक्क त्याला मिळायलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना प्रत्येक समूह आणि घटकांच्या बाबतीत विचारपूर्वक त्यांना संरक्षण दिलेला होता. त्या संरक्षण सध्याचा सरकार देत नसल्याची मला खंत वाटत आहे. आपल्या शरीरातील एका बोटाला जर इजा झाली तर पूर्ण शरीरामध्ये त्याचा त्रास होतो. त्याच पद्धतीने देशातील एका समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर आपला देश हे प्रगती करणार नाही. वक्फ संशोधन हे फक्त आणि फक्त बोर्डमार्फत किंवा मुस्लिमसाठी मर्यादित नसून हे घटनेवर झालेला खूप मोठा हल्ला मी समजतो, म्हणून ही लढाई आता रस्त्यावर घेऊन जायचे आणि गल्लीबोळातील सर्व समाजाला एकत्रित करून हे लढली जाण्याची तयारी माझी आहे आणि मी सदैव तुमच्या पाठीशी राहील, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे उपाध्यक्ष बसवराज पाटील नागरकर यांनी आपल्या भाषणामध्ये व्यक्त केले. या धरणे आंदोलनामध्ये शेकडो लोकांनी आपला सहभाग नोंदविला. प्रामुख्याने बसवराज पाटील नागराळकर, कल्याण पाटील, रंगाराचुरे, मंजूर खान पठाण, माजी नगरसेवक मेहबूब शेख, शेख समरुद्दीन अहमद, सरवर अब्दुल समद बागवान, अझरुद्दीन शेख, साबेर पटेल, शेख तयार, नसरुद्दीन शेख, सलीम शेख, समीर आसान सिद्दीफी, सय्यद जानिमिया, अशोक भाऊ दायमी, रहीम हाशमी मिसबा, डॉक्टर अजगर शेख, इब्राहिम, डॉक्टर शब्बीर, मौलाना अजीजुर रहमान, मौलाना जाकीर, मौलाना मोहयुद्दीन शेख, हमीद भाई, नजरुल जळकोटे, मुदस्सीर शेख, अन्य सामाजिक यावेळी इतर उपस्थित होते.
तुम्हाला पुढचा तो कायदा पास झाल्यावर इथं बसू पण देणार नाहीत. ते कायदा पास झाल्यावर तुमच्यावर डायरेक्ट राष्ट्रद्रोहाचा खटला भरता येतो. महाराष्ट्राच्या संरक्षणाचा कायदा येतोय आता. किती जणांना माहित आहे? इथून पुढे तेच मोर्चे काढू शकतील ज्याला 5-6 महिने जेलमध्ये जायची तयारी राहील, तेच मोर्चे काढू शकतील असा कायदा येतो. बिल येते ते कशासाठी येते? ते बिल काय एकट्या मुसलमानासाठी आहे?
मग हे सारं करताना आपण गप्प बसतोय. ऐन लोकसभेला जेव्हा त्यांना वाटलं की या देशातली जनता जागरूक झाली, त्याच्यानंतर झालेल्या सर्व विधानसभेच्या निवडणुका त्यांनी पैशाच्या आणि चोरांनी मतदान करण्याच्या जीवावर लुटल्या. पोलीसच्या गाडीत पैसे वाटलेत निवडणुकीत, पोलिसांच्या गाडीमध्ये काही ठिकाणी. काय करणार आहोत तुम्ही? कुणाला तक्रार करणार? तक्रार घेणारच त्या मतपेटीच्या बूथवर आहे, तुम्ही कुणाला तक्रार करणार? एवढी सारी यंत्रणा सुप्रीम कोर्टापासून, आज एका हायकोर्टाच्या बाईचं जी रिटायर झाली जज, तिचं पत्र आले फेसबुकवर. ती म्हणते माझ्या पूर्ण नोकरीच्या आयुष्यामध्ये असा काळ मी कधीच बघायला की दबावाखाली निर्णय बदलावे लागतात जजला. शांतीभूषण जाहीरपणे सांगतायत, 9 करोड रुपयाला एक निर्णय विकला गेला, जजला सही करावी लागली. जाहीर सभेत सांगतायत, त्याच्यावर केस करायची हिंमत नाही कुण्या सरकार. का होतंय? ही लढाई फार मोठी आहे. हे निमित्त मिळाले, गल्ली गल्लीत जावं लागेल. मी अहमदला असं सांगेन की केवळ मोर्चा दिसू नाही तर रोज गल्लीत मिटिंग ठेवा, रोज वेगवेगळ्या ठिकाणी तिथल्या सवर्णांना बोलवा. त्यापुढे काय होणार आहे ते आतापासून समजावून सांगा. ही लढाई सांस्कृतिक आहे, उच्चवर्णीय विरुद्ध इतर जातींच्या संबंधात. काय बघा, आज फुलेचा चित्रपट येणार होता, फुलेवर चित्रपट येणार होता. तुम्ही म्हणताल मुसलमानालाच करतायत नुसतं. महात्मा फुलेचा चित्रपट येणार होता, तर त्या चित्रपटाला विरोध करणारा मोर्चा पुण्यामध्ये काढला गेला आणि काय घोषणा झाल्या? परशुराम जिंदाबाद, बाजीराव पेशवे जिंदाबाद आणि हिंदू जिंदाबाद. म्हणजे हे जे सारं चाललंय ते एकट्या मुसलमानाच्या संबंधात नाही, हिंदूला अजून त्याला लॉलीपॉप दिलाय तो हिंदू, हिंदू कोणी बी नाही. आणि जेवढे उच्चवर्णीय ब्राह्मण आहेत त्या काळात त्यांनी औरंगजेबाला, जे औरंगजेबाच्या नावाने आता तेल लावून बोंबलतायत, त्यांनी जिजिया कर लावल्यानंतर औरंगजेबाला पत्र दिलं होतं, निवेदन दिलं होतं, आम्ही ब्राह्मण आहोत, आम्ही हिंदू नाही, आम्हाला जिजिया कर लावला जाऊ नये. हे पत्र आहे. तेव्हा कुठे गेलत? जेव्हा जसा असेल तसा सत्ता वापर करते. उच्चवर्णीयांना या देशातल्या अल्पसंख्याकाला संविधानाने मिळालेले सर्व अधिकार, हिसकून घेऊन पुन्हा एकदा ठराविक लोकांच्या हातात सत्ता देऊन राज्य करायचं आहे. म्हणून बाबासाहेबांनी सर्वस्व पणाला लावून त्या बिचाऱ्याचे लेकरं वारले. हे आपल्याला आपल्या भानगडीत खिशात पैसा नको, बँकेत नव्हतं. त्यांचा जेव्हा इंतकाल झाला तेव्हा त्यांना त्यांचे अंतिम संस्कार करायला त्यांच्या बँकेत अकाउंटवर पैसे नव्हते. जगजीवन रामने 5000 रुपये दिले त्या काळात. हे ज्यांनी सर्व पणाला लावून दिलं, संविधान आपल्याला दिलं ना, आपण 1000 रुपयात विकायला लावलं. एवढे बेश्रम आणि नालायक लोक. मग आपलं संविधान शिल्लक राहील कसं? कसं राहील? त्याच्यामुळे खरंच मला असं तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा मुद्दा समोर घेऊन लढाई सत्ता विरुद्ध नागरिक अशी आहे आणि आपल्याला नागरिक बनून लढवायचे, ना मुसलमान ना हिंदू ना दलित ना कुणी, तर या देशाचा नागरिक म्हणून ही लढाई लढवायची आहे. या लढाईला मी तुम्ही म्हणाल तसा सक्रिय आणि म्हणेल तिथं माझा सर्वस्वी पाठिंबा आहे. मी जास्त न वेळ घेता, बसवराज पाटील आलेत, ते पण बोलणार आहेत. एवढं बोलून मी माझं संपवतो. जय.
खूप खूप धन्यवाद दादा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्तम वक्ता म्हणून ज्यांची ख्याती आहे, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आदरणीय बसवराजजी पाटील नागरकर साहेबांना विनंती करेल की आजच्या या वक्फ बिल विरोधी धरणे आंदोलनामध्ये आपण मार्गदर्शन करावं.
सभी हाजिर यहाँ पर जमा हुए मेरे भाइयों, रंगा जी ने अपनी तफसील से तकरीर अपने सामने रखी है. मैं लंबी तकरीर नहीं करने वाला हूँ, मगर न मैं यहाँ मुसलमान के ताईद में आया हूँ, न मैं हिंदू बन के आया हूँ, मैं एक भारत का नागरिक बन के यहाँ आया. ये आंदोलन कौन कर रहा मुझे मालूम नहीं, मगर जिन्होंने भी वक्फ बोर्ड के खिलाफ कानून बनाया वो हिंदुस्तान विरोधी है, उनके खिलाफ लड़ने के लिए मैं आया. बहुत ईमानदारी से बोलता हूँ कि मेरी अब 71 साल की उम्र हो गई, न कोई इलेक्शन लड़ूंगा न मैं कहीं खड़े होऊंगा. तो कोई ये भी अंदाजा लगा सकता है कि ये राजनीतिक मफाद के लिए ये लोग ऐसा कर रहे हैं। मगर मैं हाथ जोड़ के, कोई पत्रकार मेरे दोस्त मित्र होंगे, हर चीज को राजनीति से मत सोचिए। इससे बढ़कर भी एक इंसानियत है और सबसे बढ़कर हमारे हिंदुस्तान में सबसे अगर बढ़कर क्या है, जो बाबा साहब अम्बेडकर साहब ने दिए, वो हमारा कानून है, हमारी भारतीय घटना है। आज हम क्यों लड़ रहे हैं? कानून ने जो अधिकार हमको दिया है, हमारे कानून ने जो हमको सेफ बनाने के लिए दिया है, उसके खिलाफ तुम जात के नाम पे डिवाइड कर रहे हैं। एक तरफ मैं सुबह डॉक्टर साहब वगैरह आए थे, कुछ नाराजगी की बातें भी बताया डॉक्टर साहब को। मैं बोला रंगा जी को भी बुला लीजिए अच्छी तरह से, वो भी ये विचारधारा के। तो डॉक्टर साहब आप हमको शिरकत कर लिए, इसमें बुला लिए, आपका शुक्रिया मैं अदा करता हूँ। दाढ़ी मैं भी रखता हूँ, मगर दाढ़ी दाढ़ी में फर्क करने वाले बहुत दाढ़ी वाले हैं। आप वो छोड़ के हमको एक नागरिक समझ के बुलाए, इसलिए मैं शुक्रिया अदा करता हूँ। तो भाइयों, अपने को लड़ना है कि ये जो इनकी जहनीयत है, मैं एक सादी मिसाल देता हूँ। किसी भी देश की उन्नति होना है तो कोई भी तबका अगर परेशानी में है तो देश की उन्नति नहीं होती। जैसे अपन मिसाल के तौर पे मराठी में नकुर्ड बोलते, उंगली को कोई दर्द होगा तो पूरे बॉडी में पेन होता है। अगर इस देश का 25 करोड़ 30 करोड़ जो भी मुसलमान है उसको दर्द देके हिंदुस्तान तरक्की पे लेके जा सकते हैं क्या? नहीं लेके जा सकते। अगर हिंदुस्तान में शांति अमन रखना है।